मी मधुसूदन प्रल्हाद गायकवाड, मध्य रेल्वे रिक्षा स्टँड रातपाळीचा अध्यक्ष आहे. आमची मागणी एवढीच आहे, ठाण्याला आम्ही वारंवार अर्ज देऊन सुद्धा आम्हाला आजपर्यंत 2 ट्रॉफिक पाहिजे होते, ते आतापर्यंत दिलेले नाहीत. ह्या आधी बी साहेब होते, त्यांना बी 10 वेळा अर्ज दिलेला आहे, आत्ता बी दिलेला आहे. आम्हाला 2 ट्रॉफिक मिळण्याची विनंती आहे. आम्हाला अनधिकृत रिक्षावाले आतमध्ये येतात आणि ते त्यांच्याकडे लायसन नाही, बॅच नाही, असे कितीतर रिक्षावाले आतमध्ये येतात, नंबर तोडतात आणि फोर्समध्ये जाऊन भाडा भरतात आणि त्यांनी अरेरावी भाषा करतात. वयाचं भान नाही त्यांना. तुम्हाला मारू, आम्ही तुम्हाला असं करू, तुम्ही बाहेर तर या, या अशी दमदाटी करतात.
आता तुमची रिक्षा संघटनेची नेमकी मागणी काय आहे?
मागणी आम्हाला 2 ट्रॉफिक पाहिजे सर, 2 ट्रॉफिक पाहिजे. 2 ट्रॉफिक आम्हाला मिळण्यास विनंती पाहिजे. आणि
आणि परवानगी जे बाहेरचे रिक्षात बसतात त्यांचं लगेज वगैरे विसरलंय की परत इथेच येतात क्यू मध्ये आम्हाला विचारायला. चालू गाडीमध्ये बसतात, रनिंग गाडीमध्ये, त्याचा आम्ही हे घेणार नाही.
जबाबदारी घ्या.
हा, दखल घेणार नाही.
बाहेरच्या गाडीमध्ये गेल्यावर कोण घेत नाही.
हा, मग क्यू मध्ये बसावं.
140 सर, 140 आमचे सभासद आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन आहे आणि त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचे फोन नंबर आहे.
हा
त्यांच्या गाडीत जर काय विसरलं त्यांनी आणून अध्यक्षाकडे देतात.
हा हा, असं बोला.
अध्यक्ष, अनेक वर्षापासून आपण इथं कामकाज बघतायत, नेमकी तुमची मागणी प्रशासनाकडे काय आहे आणि तुमच्या व्यवसायावर नेमका परिणाम काय होतोय हे सांगा.
गेली कित्येक वर्ष आम्ही लोहमार्गाला ट्रॉफिकची मागणी करतो. चंद्रकांत गायकवाड माझा नाव. तर वारंवार मागणी करून दोन ट्रॉफिक आम्हाला दिले आहेत. आम्हाला आमची एकच मागणी आहे की आम्हाला पूर्वी कसं आम्हाला लोहमार्ग दोन ट्रॉफिक देत होते तसं आम्हाला दोन ट्रॉफिक द्यावं आणि ती कडक कारवाई करावी त्याला.
आज किती वाजता परत भेट होणार आहे तुमची?
10 वाजता साहेब येते ते 10 वाजता साहेबांना गाडी
बरं.
10:30ला
10 वाजता साहेबांना
आता आहे तसं रिक्षा बंद, आता कोण जाणार नाही आता.
त्यांची भेट घेऊ आणि त्यांना आम्ही
आहे
आता आमचा स्टॉप बंद केलेला आम्ही.
मागणी करू.
रिक्षा स्टॉप
आमच्या बंद आहे.
आता सध्या बंद आहे.
बर.
जोपर्यंत आम्हाला ट्रॉफिक देत नाही तोपर्यंत बंद होणार.
जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही बंद ठेवणार गाड्या. लय म्हणजे लय त्रास झाला.
कुठे आहेत? हा, मग सरळ पाठवायचं आपल्या घराकडं. हा.